येस, हॅलो, चला गुड इव्हनिंग. चला हॅलो, हाय, आवाज येतोय का माझा? सांगा, आवाज येतोय का रे? आवाज? लगेच सुरुवात करूयात. छान. येस, हॅलो, आवाज येतोय माझा? येस, चला. मत सोच तेरे सपनों क्यों पूरे नहीं होते, मत सोच तेरे सपने क्यों पूरे नहीं होते, हिम्मत वाले का इरादा कभी अधूरा नहीं होता. मत सोच तेरा सपना क्यों पूरा नहीं होता, हिम्मत वालों का इरादा कभी अधूरा नहीं होता. कर्म अच्छे हो जिनके, उनके जीवन में कभी अंधेरा नहीं होता. कर्म अच्छे हो जिनके, उनके जीवन में कभी अंधेरा नहीं होता. तर तुका म्हणे यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करतो. आपले चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. बरोबर आहे. हा आहे आपला प्रिय महाराष्ट्र. आताच आपण अनअकॅडमीवर लेक्चर घेऊन शर्ट बदलून लगेच इकडे येत असतो. चला पुढचा प्रश्न घ्या तुमच्या स्क्रीनवर विद्यार्थी मित्रांनो. पहिला प्रश्न आजचा फोकस, नरेंद्र मोदी यांना विविध देशांचे मिळालेले, येस व्हेरी गुड. बघा मित्रांनो, विविध देशांकडून देण्यात आलेले पुरस्कार आज आपण क्लिअर करणार आहोत. तर अशा तुम्ही नोट्स तयार करा. बरोबर आहे. काय करायचं बघा, इथं मी लिहितो. लेक्चर जर मध्ये स्टॉप झाला तर जाऊ नका. काय करायचं, असं म्हणा, पुरस्कार, देश आणि हिंट असा एक तक्ता तयार करा. बरोबर आहे. कोणत्या पुरस्काराचं नाव कोणत्या देशाने दिलेलं आहे आणि त्याची हिंट. बरोबर आहे. वर लिहा मोदींना मिळालेले. चला रेडी आहात का सगळे? घेऊ का पहिला प्रश्न? Yes, very good. चला पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे बघा. याच्यावरती एक तरी प्रश्न विचारला जाणार बघा आजच्या या आपल्या लेक्चरवरती. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर हा घ्या विद्यार्थी मित्रांनो. नरेंद्र मोदी यांना ग्रँड कॉलर हा पुरस्कार कोणत्या देशाने प्रदान केला आहे? कोणता पुरस्कार? ग्रँड कॉलर हा पुरस्कार कोणत्या देशाने दिलेला आहे? A Russia, B Palestine, C U A E आणि डी मालदीव. सांगा फास्ट. नरेंद्र मोदी यांना ग्रँड कॉलर हा पुरस्कार कोणत्या देशाने प्रदान केला आहे? A Russia, B Palestine, C U A E, D Maldives. Very good. Yes, सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. याचं उत्तर आहे पॅलेस्टाईन. पॅलेस्टाईन या देशाने नरेंद्र मोदी यांना कोणता पुरस्कार दिलेला आहे मित्रांनो? ग्रँड कॉलर नावाचा पुरस्कार दिलेला आहे. बरोबर आहे. तर याची हिंट अशी लक्षात ठेवा.
मोदीजींच्या मोदींच्या कॉलरची स्टाईल. चला हसत हसत म्हणा. चला आपल्याला कोणाला म्हणजे कोणाला नाव बोट ठेवायचं नाही, काय ठेवायचं नाही, आपल्याला फक्त परीक्षेमध्ये एक मार्क मिळवायचा आहे. लाईक करा इथं, बरोबर आहे. काय म्हणायचं? मोदींच्या कॉलरची स्टाईल. कॉलरची म्हणजे काय? ग्रँड कॉलर हा पुरस्कार आहे बघा, वेगळ्या पेन पिंक पेन घेतो. ग्रँड कॉलर हा पुरस्कार आहे आणि स्टाईल म्हणजे मित्रांनो पॅलेस्टाईन. स्टाईल म्हणजे काय रे? पॅलेस्टाईन. पॅलेस्टाईनची राजधानी पण मी तुम्हाला सांगतो बघा. राजधानी आहे विद्यार्थी मित्रांनो पॅलेस्टाईनची रामल्ला. रामल्ला ही रा पॅलेस्टाईनची राजधानी आहे. येस, व्हेरी गुड. चला छान, पुढचा प्रश्न घ्या. पहिली हिंट आली का लक्षात? मोदीजींच्या कॉलरची स्टाईल म्हणजे ग्रँड कॉलर हा पुरस्कार पॅलेस्टाईन या देशाने नरेंद्र मोदी यांना दिलेला आहे. चला पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर हा घ्या बघा, शून्य रुपयासाठी. यस, रुपये आपण काय देत नाही बघा, शून्य रुपये. मोदी नरेंद्र मोदी यांना सेंट अँड्र्यू अवॉर्ड कोणत्या देशाने प्रदान केला आहे? नरेंद्र मोदी यांना सेंट अँड्र्यू हा अवॉर्ड कोणत्या देशाने प्रदान केला आहे? ए रशिया, बी पॅलेस्टाईन, त्याच्यानंतर सी युएई आणि डी असणार आहे बघा तुमचं मालदीव. सांगा बरं रे. येस, सांगा फास्ट. सेंट अँड्र्यू हा अवॉर्ड कोणत्या देशाने दिलेला आहे? छान, बरोबर आहे. सेंट अँड्र्यू हा अवॉर्ड जो आहे बघा मित्रांनो त्यांना दिलेला आहे रशियाने. बरोबर आहे. कोणत्या देशाने दिला आहे रे? येस, रशियाने दिलेला आहे, रशियाने. बरोबर आहे, रशिया. बघा याची हिंट मी तुम्हाला सांगतो बघा, एकदम सुंदर हिंट सांगतो. हम्म हिंट घ्या. मोदी मोदीजी येस रशियन सेंट मारतात. काय म्हणायचं विद्यार्थी मित्रांनो? मोदी रशियन सेंट मारतात. काय म्हणायचं रे? मोदी रशियन सेंट मारतात. लाईक करा, लाईक करा म्हणजे थंब दाखवा. बरं आहे, मोदी रशियन सेंट मारतात. चला व्हेरी गुड. रशियानं कोणता पुरस्कार दिलेला आहे मित्रांनो? सेंट अँड्र्यू हा पुरस्कार दिलेला आहे. रशियाची पण राजधानी मी तुम्हाला सांगतो मॉस्को. रशियाची राजधानी आहे मॉस्को. बरोबर आहे. चला किती जणांचा पॉईंट पूर्णच क्लिअर झाला? क्लिअर म्हणलायचं असं टाईप करायचं सी एल आर. ज्यांचा पॉईंट क्लिअर झाला त्यांनी सी एल आर लिहायचं. मोदीजींच्या कॉलरची स्टाईल, बरोबर आहे. ग्रँड कॉलर हा पुरस्कार पॅलेस्टाईनने दिलेला आहे, याच्या आधीचा प्रश्न. आणि मोदीजी रशियन सेंट मारतात म्हणजे सेंट अँड्र्यू हा अवॉर्ड रशियानं नरेंद्र मोदी यांना दिलेला आहे. Very good. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर हा घ्या शून्य रुपयासाठी. तिसरा प्रश्न, नरेंद्र मोदी यांना झायदे मेडल अवॉर्ड कोणत्या देशाने प्रदान केला आहे? नरेंद्र मोदी यांना झायदे मेडल अवॉर्ड कोणत्या देशाने प्रदान केला आहे? A Russia, B Palestine, C U A E, D Maldives. सांगा फास्ट. नरेंद्र मोदी यांना झायदे मेडल हा अवॉर्ड कोणत्या देशाने प्रदान केलेला आहे? रशिया, पॅलेस्टाईन, युएई आणि मालदीव. येस, व्हेरी गुड. बरेच जण आन्सर द्यायला लागलेले आहेत बघा. बघा Swati madam, Sushil sir, Preeti madam, Dnyaneshwar sir, Anjum madam, त्याच्यानंतर स्वाती मॅडम, बरेच जण जॉईन झालेले आहेत. Very good, clear. Sheetal madam छान. चला अनिता मॅडम, चला व्हेरी गुड. विद्यार्थी मित्रांनो, झायदे मेडल अवॉर्ड जो आहे ते कोणत्या देशाने दिलेला आहे? युएई ने दिलेला आहे. व्हेरी गुड, युएई ने दिलेला आहे. काय बघा हिंट ह्याचे सांगतो. मोदीजी म्हणतात, मोदीजींना युएई ला जाऊ दे, म्हणजे जायदे अवॉर्ड, बरोबर आहे. इथं पिंक पेन हिंट सांगतो बघा, जायदे अवॉर्ड युएई ने दिलेला आहे नरेंद्र मोदी यांना. मोदीजींना युएई ला जाऊ दे, जाऊ दे ना हो, ते मागे गाणं आलं होतं बघा, बरोबर आहे. आई मला खेळायला जाऊ दे, जाऊ दे ना हो, तसं मोदीजींना युएई ला जाऊ दे. किती जणांचा पॉईंट क्लिअर झाला रे? मोदीजींना युएई ला जाऊ दे. बघा मोदीजी रशियन सेंट मारतात, सेंट अँड्र्यू अवॉर्ड रशियाने दिलेला आहे. मोदीजींच्या कॉलरची स्टाईल ग्रँड कॉलर अवॉर्ड पॅलेस्टाईनने दिलेला आहे. आणि मोदीजींना युएई ला जाऊ दे, बरोबर आहे. म्हणजे युएई तर्फे मोदीजींना झायदे मेडल नावाचा अवॉर्ड मिळालेला आहे. युएई ची राजधानी आहे अबुधाबी. चला पुढचा प्रश्न घ्या, क्लिअर झाला असेल तर हे पुढचा प्रश्न घ्या. येस, व्हेरी गुड. हा घ्या प्रश्न तुमच्या स्क्रीनवर शून्य रुपयासाठी चौथा प्रश्न. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांना पाठवा आणि आजचं लेक्चर जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येकानं तुमच्या स्टेटसला आजच्या लेक्चरची लिंक ठेवून टाका. आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. नरेंद्र मोदी यांना निशान इजाउद्दीन अवॉर्ड कोणत्या देशातर्फे देण्यात आला आहे? नरेंद्र मोदी यांना निशान इजाउद्दीन हा अवॉर्ड कोणत्या देशातर्फे देण्यात आलेला आहे? सांगा बरं. A Russia, B Palestine, C U A E, D Maldives. आता एकच उरलेला आहे आन्सर. सगळ्यांचा आन्सर शंभर टक्के बरोबर येणं अपेक्षित आहे. Yes, very good. रख हौसला वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चलकर समंदर भी आएगा, थककर न बैठ मंजिल के मुसाफिर, मंजिल भी मिलेगी और मिलने का मजा भी आएगा. सोडवा. व्हेरी गुड. बरेच जण आन्सर टाईप करायला लागलेले आहेत डी, आणि सगळ्यांचंच आन्सर बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. छान. बघा मालदीव या देशातर्फे निशान इजाउद्दीन नावाचा अवॉर्ड मिळालेला आहे. कुठल्या देशातर्फे मिळालेला आहे? मालदीव. मालदीवची राजधानी आहे माले. आणि याची हिंट मी तुम्हाला सांगतो, एकदम व्यवस्थित सांगतो बघा, लिहून घ्या. येस, मोदींनी मोदींनी मालदीववर निशाणा साधला.
Yes, very good. मोदींनी मालदीववर निशाणा साधला, मजा भी आएगा. Very good. मोदींनी मालदीववर निशाणा साधला. मालदीव या देशातर्फे, पिंक पेन घेतो बघा, मालदीव या देशातर्फे निशान इजाउद्दीन नावाचा अवॉर्ड नरेंद्र मोदी यांना मिळालेला आहे. येस, सगळेच्या सगळे सांगा बरं एकदा, सगळेच्या सगळे सांगा, कमेंट करा. रशिया या देशानं कोणता अवॉर्ड दिलेला आहे? सेंट अँड्र्यू अवॉर्ड दिलेला आहे. मोदी रशियन सेंट मारतात, बरोबर आहे. मोदीजींच्या कॉलरची स्टाईल, बरोबर आहे. सेंट ग्रँड कॉलर हा पुरस्कार पॅलेस्टाईनने दिलेला आहे, बरोबर आहे. झायदे मेडल मोदीजींना युएई ला जाऊ दे, झायदे मेडल कोणी दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो? युएई नावाच्या देशाने दिलेला आहे. आणि मोदीजींचा मालदीववर निशाणा, मोदीजींनी मालदीववर निशाणा साधला म्हणजे निशान इजुद्दीन हा अवॉर्ड मालदीव या देशाने दिलेला आहे. Yes, very good. Moscow ही रशियाची राजधानी आहे. त्याच्यानंतर रामल्ला ही कशाची? पॅलेस्टाईनची राजधानी आहे. अबुधाबी युएईची आहे आणि माले ही मालदीवची आहे. सगळ्यात पॉईंट पूर्ण क्लिअर केलेला आहे. Yes, very good. याची पीडीएफ मी विद्यार्थी मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवर, व्हॉट्सअप चॅनलवर टाकतो. आपल्या टेलिग्राम चॅनल तुका म्हणे ॲट the rate type करायचं आणि तुका म्हणे टेलिग्रामवर सर्च करायचं, तुम्हाला तुका म्हणे आपलं चॅनल मिळेल. तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज एकमेकांना भेटतायत असं डीपी आहे बघा, बरोबर आहे. दिग्गजांच्या भेटीला आकाश आहे साक्षीला, बरोबर आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक, शून्यातून स्वराज्य, स्वराज्यातून सुराज्य निर्माण करणारे आदर्श पुत्र श्रीमान योगी स्फूर्तीचा जिवंत झरा, राजाधिराज आदिराज महाराज, कीर्तिवंत सामर्थ्यवंत धनवंत गुणवंत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेकांना भेटतायत असा डीपी आहे. Very good. चला पुढचा प्रश्न घ्या तुमच्या स्क्रीनवर, पाचवा प्रश्न. छान. नरेंद्र मोदी यांना champion of the earth award कोणत्या देशातर्फे, देशातर्फे नाही, कोणातर्फे देण्यात आला? बरोबर आहे, देश नाही, देशच झाले. नरेंद्र मोदी यांना चॅम्पियन ऑफ the earth हा अवॉर्ड कोणातर्फे देण्यात आलेला आहे? येस, पीडीएफ मिळेल तुम्हाला ग्रुपवर. सांगा बरं. A Gates Foundation, B Russia, C संयुक्त राष्ट्र, डी बहरीन. सांगा नरेंद्र मोदी यांना चॅम्पियन ऑफ the years हा अवॉर्ड कोणत्या देशातर्फे देण्यात आलेला आहे? येस, छान. सांगा, देश नाही ते कोणातर्फे देण्यात आलेला आहे, देश नाही ते. Yes, very good. याचं उत्तर आहे संयुक्त राष्ट्रातर्फे, बरोबर. युनायटेड नेशन तर्फे नरेंद्र मोदी यांना चॅम्पियन ऑफ the earth हा अवॉर्ड दिलेला आहे बघा. पर्यावरणाचं जतन संरक्षण, बरोबर आहे. सौर ऊर्जा आणि पर्यावरण जागृती, बरोबर आहे. लिहून घ्या, सौर ऊर्जा व पर्यावरण जागृती यामुळे त्यांना संयुक्त राष्ट्रसंघाने चॅम्पियन ऑफ the earth हा अवॉर्ड दिलेला आहे. येस, याची हिंट लिहून घ्या. मोदीजी संयुक्त राष्ट्राचे चॅम्पियन आहेत.
मोदीजी संयुक्त राष्ट्राचे चॅम्पियन आहेत. किती जणांचा पॉईंट पूर्ण क्लिअर झाला रे? सी एल आर असं टाईप करा. मोदीजी संयुक्त राष्ट्राचे चॅम्पियन आहेत. येस, चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस ला संयुक्त राष्ट्राची स्थापना झालेली आहे. एकोणीसशे कितीला झाली बघा बरं, इसवी सन तुम्ही सांगा कमेंटमध्ये. येस, व्हेरी गुड. चोवीस ऑक्टोबर बरोबर आहे. सौर ऊर्जा व पर्यावरण याच्या संदर्भात नरेंद्र मोदीजींनी काम केलेलं आहे. येस, व्हेरी गुड. चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस बरोबर आहे. आणि सध्या एकशे त्र्याण्णव देश आहेत बघा संयुक्त राष्ट्रामध्ये. येस, व्हेरी गुड. डेट सहसा विसरत नाही माझी. छान, चला पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर हा घ्या विद्यार्थी मित्रांनो. छान, बरेच जण जॉईन झालेले आहेत. सहावा प्रश्न हा घ्या. नरेंद्र मोदी यांना ग्लोबल गोलकीपर अवॉर्ड कोणत्या कोणातर्फे प्रदान करण्यात आलेला आहे? नरेंद्र मोदी यांना ग्लोबल गोलकीपर अवॉर्ड कोणातर्फे प्रदान करण्यात आला? A Gates Foundation, B Russia, C संयुक्त राष्ट्र आणि डी बहरीन. सांगा बरं रे फास्ट. येस, धन्यवाद धन्यवाद प्रीती मॅडम. चला छान. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं उत्तर बरोबर आहे. नरेंद्र मोदी यांना ग्लोबल गोलकीपर हा पुरस्कार गेट्स फाउंडेशन तर्फे देण्यात आलेला आहे. बरोबर आहे. ग्लोबल गोलकीपर हा पुरस्कार गेट फाउंडेशन. असं म्हणा, मोदीजींनी गेटवर गोल मारला. फुटबॉल खेळत होते समजा सगळेजण, बरोबर आहे. आणि मोदीजींनी गेटवर गोल मारला. किती जणांना पाठ झालं रे? मोदीजींनी गेटवर गोल मारला, बरोबर आहे. म्हणजे ग्लोबल गोलकीपर हा पुरस्कार नरेंद्र मोदी यांना कोणी दिलेला आहे? गेट्स फाउंडेशनने दिलेला आहे बघा, बरोबर आहे. स्वच्छतेच्या वचनाबद्दल, स्वच्छ भारत अभियानाच्या संदर्भामध्ये हा पुरस्कार दिलेला आहे. स्वच्छतेचे वचन या संदर्भात गेट्स फाउंडेशन. गेट्स फाउंडेशन जे आहे बघा मित्रांनो, कोणाचं आहे? बिल गेट्स आणि मिलिंडा गेट्स या दोघांचं आहे गेट्स फाउंडेशन. Very good. चला बरेच जण जॉईन झालेले आहेत. नरेंद्र मोदी यांना गोलकीपर अवॉर्ड कोणातर्फे मिळालेला आहे रे? यस, गेट्स फाउंडेशन तर्फे मिळालेला आहे. पुढचा प्रश्न सोडवा. सातवा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर हा घ्या. नरेंद्र मोदी यांना the king Hamad award कोणत्या देशातर्फे देण्यात आलेला आहे? नरेंद्र मोदी यांना the king Hamad award कोणातर्फे प्रदान करण्यात आला? A Gates Foundation, B Russia, C संयुक्त राष्ट्र, डी बहरीन. सांगा बरं रे. Yes, Anjum madam, Manoj sir, Rajshree madam, Yashwant sir, Shankar sir, छान, व्हेरी गुड. चला याचं उत्तर बरोबर आहे बहरीन, बरोबर आहे. नरेंद्र मोदी यांना the king Hamad हा अवॉर्ड बहरीन या देशातर्फे देण्यात आलेला आहे. कोणत्या देशातर्फे दिलेला आहे? बहरीन. चला इथं सांगतो बघा, बहरीन हिंट सांगतो. मोदीजी किंवा मोदी हे बाहेरचे किंग नाहीत, बाहेरचे किंग नाही तर आपल्या देशाचे आहेत असं म्हणा, किंग नाहीत, बरोबर आहे. मोदी हे बाहेरचे किंग नाहीत म्हणजे बहरीन या देशाने किंग हमाद नावाचा अवॉर्ड दिलेला आहे. किती जणांना पाठ झालं रे? बहरीन या देशाने किंग हमाद नावाचा अवॉर्ड दिलेला आहे. यस, व्हेरी गुड. रिव्हिजन घेतो बघा. यस, लाईक चालू ठेवा, क्लिअर असं म्हणत चला. रिव्हिजन घेतो. गेट्स फाउंडेशननं कोणता अवॉर्ड दिलेला आहे रे विद्यार्थी मित्रांनो? गेट्स फाउंडेशनने ग्लोबल गोलकीपर, बरोबर आहे, ग्लोबल गोलकीपर, व्हेरी गुड. रशियानं कोणता दिला आहे? मोदीजी रशियन सेंट मारतात, सेंट अँड्र्यू, सेंट अँड्र्यू, बरोबर आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने मोदी संयुक्त राष्ट्राचे चॅम्पियन आहेत असं म्हटलेलं आपण, मोदी संयुक्त राष्ट्राचे चॅम्पियन आहेत, बरोबर आहे, चॅम्पियन ऑफ the year, बरोबर, चॅम्पियन ऑफ the year. त्याच्यानंतर बहरीन, मोदी बाहेरचे किंग नाहीत, the King Hamad award, Hamad award हा कोणी दिलेला आहे? बहरीन नावाच्या देशाने दिलेला आहे. यस, अजून दोन तीन राहिलेले आहेत रिव्हिजन, ते पण करतो आणि मग पुढचा प्रश्न घेतो, आठवा प्रश्न. इथे या. नरेंद्र मोदी यांना पॅलेस्टाईनने कोणता दिलेला आहे? ग्रँड कॉलर नावाचा पुरस्कार दिलेला आहे, बरोबर आहे, grand collar. Narendra Modi, yes, Narendra मोदींच्या कॉलरची स्टाईल अशी आपण हिंट केलेली आहे. नरेंद्र मोदी काय म्हणतात? युएई ला जाऊ दे, बरोबर आहे. झायदे अवॉर्ड, झायदे अवॉर्ड कोणी दिलेला आहे? युएई ने. मोदीजी म्हणतात युएई ला जाऊ दे, बरोबर आहे. त्याच्यानंतर मुद्दा लक्षात घ्या, मालदीवनं निशान इजुद्दीन हा अवॉर्ड दिलेला आहे मालदीवनं. मोदींचा मालदीववर निशाणा. झाले का रे सगळे पाठ? आणि रशियाचा तुम्हाला आता सांगितलेलं आहे सेंट अँड्र्यू. मोदीजी काय करतात? रशियन सेंट मारतात. चला, झाले का रे पूर्णच्या पूर्ण पाठ किती जणांना झाले? तर हे एवढे अवॉर्ड नरेंद्र मोदी यांना मिळालेले आहेत. बघा, अजून एक अवॉर्ड आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याचा प्रश्न बनवलेला नाही कारण तो अवॉर्ड खूप जुना झालाय, बरोबर आहे. तरी पण तो आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. मी सांगतो बघा, सातव्या प्रश्नाच्या तिथं सांगतो, हा इथं सांगतो बघा, तो आहे सेऊल शांतता पुरस्कार. हा कोणत्या देशाने दिलेला आहे? दक्षिण कोरिया. दक्षिण कोरियाची राजधानी आहे सेऊल, बरोबर आहे. सेऊल शांतता पुरस्कार दक्षिण कोरिया. सगळेच्या सगळे पा-, पाठ झालेल्यांनी चला क्लिअर म्हणा बरं. अशा पद्धतीने नरेंद्र मोदी यांना मागच्या जवळजवळ अठरा, एकोणीस, वीस या पूर्ण तीन वर्षामध्ये एकोणीस पर्यंत मिळालेले सगळे पुरस्कार आपण सांगितलेले आहेत, ज्याच्यावरती परीक्षेमध्ये फिक्स प्रश्न विचारला जाणार म्हणजे जाणार म्हणजे जाणार. व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न घ्या, आठवा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. अशा पद्धतीने फोकस ज्याच्यावरती होतो तो पार्ट आपला संपलेला आहे. चला हसत खेळत करायचंय बघा, हसत खेळत सगळ्यांचं झालं. आठवा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा, शून्य रुपयासाठी हा घ्या. दोन हजार एकवीसच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून कोण उपस्थित राहणार आहेत? दोन हजार एकवीसच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून कोण उपस्थित राहणार आहेत सांगा बरं रे. आर ए बटलर, बी राणी एलिझाबेथ दोन, सी जैर बाल्सेनारो आणि डी बोरिस जॉन्सन. कोण असणार आहेत रे? दोन हजार एकवीसच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण असणार आहेत दोन हजार एकवीसच्या सांगा. प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी, बरोबर आहे. प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी, व्हेरी गुड. या आहेत विद्यार्थी मित्रांनो बोरिस जॉन्सन, बरोबर आहे, इंग्लंडचे पंतप्रधान, इंग्लंडचे पंतप्रधान असणार आहेत बोरिस जॉन्सन, बरोबर आहे. ते जवळजवळ सत्तावीस वर्षाच्या नंतर येणार आहेत बघा, बरोबर आहे, सत्तावीस वर्षानंतर येणार आहेत. इंग्लंडचा कोणीतरी व्यक्ती सत्तावीस वर्षानंतर येतोय. इंग्लंडचा सगळ्यात पहिला व्यक्ती आला होता विद्यार्थी मित्रांनो आर ए बटलर, तेव्हाचे पंतप्रधान होते. एकोणीसशे छप्पन ला स्वतंत्र प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे. राणी एलिझाबेथ पहिल्यांदा प्रजासत्ताक दिनाच्या प्रमुख पाहुणे म्हणून एकोणीसशे एकसष्ट ला आली होती, बरोबर आहे. आणि हे बाल्सेनारो जे आहे ते ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष आहेत बघा, ते लास्ट इयर आलेले दोन हजार वीस ला, आणि हे येणार आहेत बोरिस जॉन्सन दोन हजार एकवीस ला. झाला का रे पॉईंट क्लिअर? ज्यांचं क्लिअर झालं त्यांनी सी एल आर असं टाईप करून टाका. झालं clear? Yes, C L R. Jair Bolsonaro आहेत विद्यार्थी मित्रांनो ब्राझीलचे राष्ट्रपती, जे दोन हजार वीस ला आलेले, दोन हजार एकवीस ला बोरिस जॉन्सन येणार आहेत. व्हेरी गुड. यांना पण कोरोनाची लागण तेव्हा झाली होती बघा, जेव्हा कोरोना एकदम तरुण होता. येस, तरुणा कोरोना कसा होता, जस्ट जन्मलेला नव्हता तर तरुण होता. जन्मलेला होता म्हणजे चीनमध्ये त्यानं हाहाकार केला, तरुण होता तेव्हा युरोप वगैरे इकडे केला आणि म्हातारपणी भारतात आला, म्हणून भारतात जास्त काही टिकला नाही. येस, व्हेरी गुड, छान. हा, जॉन मेयर जे आहेत ते एकोणीसशे त्र्याण्णव ला आले होते, त्याच्यानंतर आज एकोणीसशे त्र्याण्णवच्या जॉन मेयर नंतर हे बोरिस जॉन्सन येणार आहेत. किती वर्षानंतर विद्यार्थी मित्रांनो? सत्तावीस वर्षानंतर. येस, व्हेरी गुड. नवा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर हा घ्या शून्य रुपयासाठी. व्हेरी गुड. भारताचे मँगो मॅन म्हणून डॅश डॅश यांना ओळखले जाते, बरोबर आहे. भारताचे मँगो मॅन म्हणून डॅश डॅश यांना ओळखले जाते. A Sreedharan, B Verghese Kurien, C Haji Kalimullah Khan आणि डी यापैकी नाही. मँगो मॅन कोण आहेत सांगा. मँगो, आंबा माणूस. येस, चला, व्हेरी गुड, छान. तर बघा मित्रांनो, भारताचे मँगो मॅन म्हणून कोणाला ओळखलं जाते तर त्यांचं नाव आहे हाजी कलीमुल्लाह खान. काय नाव आहे? हाजी कलीमुल्लाह खान, बरोबर आहे. मँगो हाजी कलीमुल्ला, मँगो खाण्यासाठी सगळेच हजर असतात अशी हिंट करा, हिंट. मँगोसाठी मँगोसाठी सर्वजण हजर असतात. येस, व्हेरी गुड. मँगोसाठी सर्वजण हजर असतात, बरोबर आहे. श्रीधरन जे आहेत बघा मित्रांनो, ह्यांना मेट्रो मॅन म्हणायचं असतं. भारतामध्ये मेट्रोचं परिचालन वगैरे कोणी केलेलं आहे? श्रीधरन यांनी केलेलं आहे. वर्गीस कुरियन यांना दुग्ध क्रांतीचे जनक म्हणतात, बरोबर आहे. दुग्ध क्रांतीचे जनक.
आणि हाजी कमी कलीमुल्लाह खान यांना मँगो मॅन असं म्हटलं जातं. आता यांचं नाव का आलेलं आहे करंटमध्ये, त्याचा पुढचा प्रश्न, पुढच्या प्रश्नामध्ये यांचा उल्लेख आहे म्हणून आधीचा प्रश्न हा घेतलेला आहे. बघा पुढचा प्रश्न काय आहे, शून्य रुपयासाठी तुमच्या स्क्रीनवर हा घ्या दहावा प्रश्न. भारताचे मँगो मॅन, त्यांचं नाव काय आहे? हाजी खान, बरोबर आहे. भारताचे मँगो मॅन यांनी विकसित केलेल्या आंब्याच्या जातीला काय नाव दिले आहे? यांनी विकसित केलेल्या आंब्याच्या जातीला काय नाव दिलेलं आहे? ए डॉक्टर आंबा, बी पोलिसा आंबा, सी दोन्ही, डी दोन्ही नाही. मँगो खाना है असं म्हणा. हा व्हेरी गुड, मँगो खाना है असं म्हणा. Yes very good. भारताच्या मँगोमॅन यांनी विकसित केलेल्या आंब्याच्या जातीला काय नाव दिलेलं आहे? कोरोना व्हायरसच्या पार्श्वभूमीवर नाव दिलेलं आहे बघा त्यांनी. दोन्ही ह्याचा आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो. येस बरोबर आहे. कोरोना व्हायरसच्या कोविड नाईन्टीनच्या पार्श्वभूमीवर त्यांनी त्यांच्या आंब्याच्या नवीन जातीला नाव दिलेलं आहे डॉक्टर आंब्या आणि पोलिसा आंबा, बरोबर आहे. डॉक्टर आंबा आणि पोलिसा आंबा. चला, डॉक्टरांनी अतिशय महत्वाची कामगिरी बजावलेली आहे आणि पोलीस बांधवांनी महत्वाची कामगिरी बजावलेली आहे, म्हणून त्यांचा एक कृतज्ञता म्हणून त्यांनी कोणता आंबा? डॉक्टर आंबा आणि पोलीस आंबा. चला, पोलीस भरतीसाठी तयारी करणारे ठोको ठोको मत रोको, लाईक करा, म्हणजे लाईकचं तुम्ही बटन तिथं लाईकचं थंब मला पाठवा. पुढचा प्रश्न घ्या तुमच्या स्क्रीनवर, हा घ्या शून्य रुपयासाठी अकरावा प्रश्न. बॅड मॅन हे पुस्तक कोणी लिहिले आहे सांगा? डॉक्टर आणि police, very good. Bad man हे पुस्तक कोणी लिहिले आहे? बुक मार्कचे पुढचे प्रश्न आहेत बघा, अतिशय महत्वाचे हे प्रश्न परीक्षेत विचारले जाणार म्हणजे जाणार. A Rishi Kapoor, B Shakti Kapoor, C A R Rahman आणि डी गुलजार. सांगा रे. Bad man, yes Rishi Kapoor असणार आहे का रे? नाही. बॅड मॅन म्हटल्याच्या नंतर पुस्तकाप्रमाणे जशा भूमिका आहेत तसं शक्ती कपूर, व्हेरी गुड, शक्ती कपूर, छान. चला, बॅड मॅन शक्ती कपूर, आऊ येस. <laughs> चला, बॅड मॅन शक्ती कपूर. पुढचा प्रश्न घ्या तुमच्या स्क्रीनवर, हा घ्या शून्य रुपयासाठी. <laughs> चला, खुल्लम खुल्ला हे पुस्तक कोणी लिहिले आहे? खुल्लम खुल्ला हे पुस्तक कोणी लिहिले आहे? खुल्लम खुल्ला, Rishi Kapoor, Shakti Kapoor, A R Rahman, Gulzar. <laughs> बघा याचं उत्तर आहे मित्रांनो, खुल्लम खुल्ला हे जे पुस्तक आहे ते कोणी लिहिलेलं आहे रे? ऋषी कपूर यांनी लिहिलेलं आहे, बरोबर आहे. ऋषी कपूर खुल्लम खुल्ला, यस, ऋषी कपूर खुल्लम खुल्ला, ऋषी कपूर खुल्लम खुल्ला. आणि शक्ती कपूर काय रे? बॅड मॅन. खुल्लम खुल्ला जिंदगी होती बघा यांची, बरोबर आहे. आताच निधन झालेलं आहे म्हणून अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. व्हेरी गुड. पुढचा प्रश्न घ्या तुमच्या स्क्रीनवर शून्य रुपयासाठी, बारा तेरावा प्रश्न. Two T W O two हे पुस्तक कोणी लिहिले आहे? टी डब्ल्यू ओ टू हे पुस्तक कोणी लिहिले आहे सांगा बरं रे.
Yes, T W two Rishi Kapoor, Shakti Kapoor, A R Rahman, Gulzar, बरोबर आहे. कोणी लिहिलेलं आहे टू हे पुस्तक? येस, व्हेरी गुड, गुलजार यांनी लिहिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, गुलजार, बरोबर आहे. गुलजार यांचं टू, बरोबर आहे. गुलजार टू नाही तर एकच आहेत, असे हिंट करा. आपल्या देशासाठी गुलजार टू नाही तर एकच आहे, बरोबर आहे. आपल्या देशासाठी गुलजार टू नाही तर एकच आहे, बरोबर आहे. ऋषी कपूर यांचं काय रे? खुल्लम खुल्ला, बरोबर आहे. शक्ती कपूर यांचं काय? बॅडमॅन. आणि टी डब्ल्यू टू कोणाचा आहे? गुलजार यांचा आहे. आता पुढचा असणार आहे बघा, तुम्ही म्हणताय ते. चला पुढचा प्रश्न घ्या, शून्य रुपयासाठी तुमच्या स्क्रीनवर हा घ्या. नोट्स ऑफ the dreams हे पुस्तक कोणी लिहिले आहे? नोट्स म्हणजे ते आपल्या काढलेले आहेत त्या नोट्स नाही, तर या ठिकाणी नोट्स शब्द हे संगीतातले जे असतात बघा नोट्स, बरोबर आहे, त्यासाठी वापरलेला आहे, बरोबर आहे. असे असतात बघा. चला लॅपटॉप स्टॉप झाला होता म्हणून एक प्रश्न राहिला होता, ते कंप्लीट करून टाकूयात बघा विद्यार्थी मित्रांनो. येस, सॉरी सॉरी, येस, चला शेवटचा एक प्रश्न राहिला होता ते संपून टाकूयात. येस, हा प्रश्न आहे बघा तो, भारत फ्रान्स दरम्यान कोणता युद्ध सराव होतो? भारत फ्रान्स यांच्या दरम्यान कोणता युद्ध सराव होतो? व्हेरी गुड, चला कोणता युद्ध सराव होतो सांगा भारत फ्रान्स दरम्यान? ए शक्ती, बी वरुण, सी गरुड, डी वरील सर्व. ए शक्ती, बी वरुण, सी गरुड, डी वरील सर्व, सांगा बरं रे. Yes, Ishwar sir, Rajshri madam सांगा. येस, मध्येच लॅपटॉप बंद झाला होता बघा, कधीतरी लॅपटॉप बंद होतो, त्याबद्दल मी माफी मागतो. चला व्हेरी गुड, छान. भारत फ्रान्स यांच्या दरम्यान विद्यार्थी मित्रांनो शक्ती, वरुण, गरुड हे तिन्हीच्या तिन्ही पण होतात बघा, बरोबर आहे. शक्ती, वरुड, गरुड तिन्हीच्या तिन्ही पण युद्ध सराव त्या ठिकाणी होत असतात. येस, व्हेरी गुड. चला वरील सर्व हे याचं उत्तर आहे. चला तर बघा आपले तुका म्हणायचे सगळे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, अनअकॅडमीवर फॉलो करा, युट्यूबवर सबस्क्राईब करा, फेसबुकवर जाऊन लाईक करा, टेलिग्रामवर जॉईन व्हा, इंस्टाग्रामवर पण जॉईन व्हा. येस, व्हेरी गुड, तिन्हीच्या तिन्ही होतात विद्यार्थी मित्रांनो. छान. व शक्ती जो आहे तो लष्कराचा होतो, वरुण आहे तो नौदलाचा होतो आणि गरुड आहे तो वायुदलाचा होतो. येस, व्हेरी गुड सर. चला छान, आपले सगळे चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपलं चॅनल पोहोचवा. आपल्या लेक्चरची पीडीएफ मी आपल्या सगळ्या चॅनलवरती टाकतो आता लगेच, येते का मुदाशात व्हॉट्सअप ग्रुपला टाकतो, टेलिग्रामला टाकतो. मध्येच लॅपटॉप बंद पडलं होतं त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. व्हेरी गुड. चला शेवट करूयात. गम के अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, गम के अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर. आज सुंदर पद्धतीने आजचं लेक्चर आपण व्यवस्थित विथ हिंट कंडक्ट केलेलं आहे. तर उद्या संध्या संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत मी तुमची रजा घेतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद, गुड नाईट. जे सकाळी लेक्चर बघतात त्यांना गुड मॉर्निंग, दुपारी बघणाऱ्यांना गुड आफ्टरनून, संध्याकाळी बघणाऱ्यांना गुड इव्हिनिंग, रात्री बघणाऱ्यांना गुड नाईट आणि ज्यांना काही काळ वेळ नसतो अशांसाठी गुड डे. Bye bye.